Mann ki Ashaमध्ये हे पहा, गावावरनं माझ्या बहिणीने मला ह्या अशा गावरान भेंड्या दिल्या होत्या, निब्बर एकदम, त्याच्यामध्ये असे दाणे निब्बर झालेले आहेत. हे पहा, आमच्याकडे हे अशा प्रकारे दाणे काढतात अशा निब्बर भेंड्या झाल्या की मग त्याच्यामधल्या बियाची एवढी भारी आमटी लागते. तर न एकदा नक्की तुम्ही बनवून पहा, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ पहा. एवढी भारी टेस्टी एकदम अशी आमटी बनते ना. माझ्या सासूबाई पण बनवायच्या, माझी आई पण बनवते अशी गावी. तर मी आता त्या प्रकारे खूप वर्षांनी अशी आमटी बनवते. तर कशी बनवायची ते नक्की पहा. हे पहा, दाणे असे काढून घ्यायचे. हे दाणे सगळे काढून घेतल्यानंतर इकडे पहा तवा तापलेला आहे. आता तव्यावर छान तेल, थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे चांगले खमंग असे भाजायचे. पहा हे दाणे, थोडंसं तेल टाकायचं आणि छान असे भाजून घ्यायचे. पहा तव्यावर चांगले भाजून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे छान असे भाजले. पहा हे पहा लालसर असा कलर झालाय. आता काढून घेऊया. हे पहा आता हिरवी मिरची भाजून घ्यायची छान अशी चांगली एक अर्धा मिनिट. हे पहा आता भाजून झाली, आता काढून घेतली ही हिरवी मिरची. हे पहा हिरवी मिरची काढून घेतली. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि ही स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली. याचं मस्त वाटण करून घ्यायचं पहा. आणि हे मी कांदा खोबरं आणि लसूण लसूण आहे कांदा खोबरं आणि चण्याची डाळ, लसूण पण थोडासा वाटलेला आहे. तर हे सगळं कांदा खोबरं आणि चण्याची डाळ छान तव्यावर लालसर भाजून त्याचं वाटण करून ठेवलं होतं फ्रीजरमध्ये. तर ते आता राहिलेलं आहे. तर म्हटलं दुसरं वाटण काढण्यापेक्षा हे आधी संपवते. तर हे अगोदरच केलेलं आहे. हे सर्व अशा प्रकारे टाकायचं ह्या आमटीला, कांदा खोबरं आणि थोडीशी चण्याची डाळ एवढी एवढी मस्त भाजून त्याच्याने घट्ट असा रस्सा बनतो आणि चविष्ट पण लागतात. तर आता हे आपण वाटून घेऊया. आता भाजून घेतलेले भेंडीचे दाणे आहेत ना, गावाला पाट्यावर ठेचतात चांगले हे दाणे असे पाट्यावर वरवंट्याने ठेचतात. आता इथं माझ्याकडं पाटा वरवंटा माझं दुसऱ्या घरी आहे बघा जुन्या, मी इकडे राहायला आलेली आहे. तर आता हे मिक्सरमध्ये थोडंसं असं एक दोन दोन वेळा असं बटन फिरवते, नुसतं पुढे मागे करते, जास्त पेस्ट वगैरे नाही बनवायची, आबडधोबड असं झालं पाहिजे. हे पहा मिक्सरमध्ये अशा प्रकारे घेतलं करून थोडंसं आबडधोबड.
हे पहा आता कढई ठेवली, तेल पण टाकलंय, तेल पण गरम झालंय. आता फोडणीसाठी पहा याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लसूण. आणि लसूण थोडा लालसर झाला की जिरे मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतड होऊ द्यायची. तर हे पहा आता हे ते भेंडीचे दाणे वगैरे जे होते ते सगळं टाकलंय पहा आता याच्यामध्ये. ह्या मसाल्यामध्ये हळद, मीठ सर्व. आता हे भेंडीचे दाणे जे होते कुटून घेतलेले ते सर्व टाकले आता पहा. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला ज जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. हे पहा, सॉरी मला काय आठवत नाही, मी ते अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर वाटलेली ना ते सर्व मसाला तेलामध्ये परतायला टाकला आधी. ते मी पॉज करून ठेवलेली की काय मला आठवत नाही. तर हे पहा हे सगळं ते लसूण वगैरे फोडणीला टाकल्यानंतर तेलामध्ये सगळं परतून घेतलं ते ग्रेव्ही केलेली. आणि नंतर हा जो कांदा लसूण खोबऱ्याचा मसाला होता वाटण आधी केलेलं ते टाकलं, हळद, मीठ आणि थोडासा मसाला टाकला पहा, आपला घरी बनवलेला लाल तिखटाचा मसाला टाकला थोडा. आणि आता पाहिजे तेवढं आपल्याला मीठ टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे पहा आणि थोडी हळद. तर मस्त असा हिरवा आपला रस्सा बनल. आणि आता ही पहा स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे, ही पण आता द्यायची टाकून शिजायला. हे पण अशी कोथिंबीर जर शिजली ना याच्यामध्ये तर अजून भारी टेस्ट लागते कोथिंबीरीची, त्याच्यामध्ये अर्क उतरतो तर चवदार लागते मग भाजी अजूनच. तर हे पहा अशा प्रकारे आमच्याकडे आमटी बनवतात. भाकरी बरोबर एवढी छान लागते गावाला, खूप करतात असं ह्या दिवसामध्ये. आता भेंड्यांनी बरं होतात ना शेवटी शेवटी, खाऊन खाऊन संपल्या की श राहतात, नंतर बिया वगैरे साठी ठेवतात ना, तेव्हा मग आम्ही असं गावाला आमची आजी, आई वगैरे सासूबाई पण माझी बनवायची खूप छान असं हे आमटी. तर आता उकळी आली, उकळी आली का मस्त एक दहा मिनटासाठी मंद आचेवर उकळी उकळी आली की मंद आचेवर दहा मिनिट छान अशी शिजून द्यायची. हे धा हे जे दाणे आहेत हे छान शिजून निघतात. आणि हे पहा मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो कूट मी थोडासा टाकते पहा. हा शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरीसुद्धा चालतो पहा, पण जर टाकला ना तर अजून छान अशी टेस्ट लागते. ह्या छोट्या चमचने तीन चमच टाकले मी शेंगदाण्याचा कूट. आणि तो पण असा हे पहा आता उकळी पण आली आहे पहा. आता हा थोडं पळी फिरून घेऊया हा मसाला आपला शेंगदाण्याचा कूट टाकलेला.
आणि शेंगदाण्याचा कूट अवश्य टाका थोडासा बरं का, दोन चमच टाकला, एक चमच टाकलं तरी टाका. शेंगदाण्याची टेस्ट एकदम भारी लागते, खूप छान लागते. तर चला आता उकळी आली आहे, उकळी आली आता मी म थोडं मिडियम आचेवरती ठेवून एक सात आठ मिनिट किंवा दहा मिनिट छान अशी शिजून द्यायची ही भाजी. हे पहा एवढी जबरदस्त अशी आपली भेंडीच्या दाण्याची आमटी झाली आहे, बनली आहे. तर हे पहा, थोडीशी मी टेस्ट करून पाहिली पहा, तर काय भारी कलर तर काय छान आलाय पहा, मस्त अशी छान आमटी झाली. एकदा नक्की तुम्ही पण अशा प्रकारे बनवून पहा. गावठी भेंड्या नसतील तरी चालतं, ज्या आता बाजारात येतात त्याच जर निब्बर झाल्या असल्या त्यातले दाणे काढा आणि कोवळे कोवळे दाणे असतील ना तर ते ठेचायची पण गरज नाही का मिक्सरमधून छान लागतात त्याची पण आमटी. सुकी भाजी पण होते ह्याची. मी सुकी भाजी नक्की कधीतरी मी बनवून दाखेल टाकेल व्हिडिओ. तर हे पहा काय भारी छान कलर आला आहे, खायला पण जबरदस्त अशी झाली. तर प्लीज कमेंट करून सांगा कशी झाली. तुम्हीसुद्धा एकदा बनवून पहा, वेगळीच चव लागते पहा. प्रत्येक भाज्यांपासनं याची वेगळीच अशी टेस्ट असते. नक्की एकदा ट्राय करा आणि बनवून पहा. धन्यवाद खूप खूप व्हिडिओ पाहिल्याबद्दल.